गर्वान वागून बाई माझ्या नादाला लागू नको, वागू नको ग बाई माझ्या.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी दोन ॲपची गरज लागणार आहे. एक म्हणजे सुपर व्ही पी एन, दुसरी म्हणजे CapCut. Super V P N app play स्टोअरवरती available आहे आणि कॅपकटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. चला आपण सुपर व्ही पी एन पहिल्यांदा कनेक्ट करून घेऊ. सुपर व्ही पी एन connect झाल्यानंतर बॅकला येऊन capcut ॲपमध्ये जायचं आहे. capcut ॲप ओपन झाल्याच्यानंतर टेम्पलेटवरती एकदा क्लिक करून बघायचं आहे. टेम्पलेट जर लोड होत असेल तर आपला व्ही पी एन कनेक्ट झालेला आहे समजायचं. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्हाला जे मी व्हिडिओचं लिंक दिलेली आहे ते व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे दिसणार आहे. पहिल्यांदा आपण याचा ह्याच्या व्हिडिओ क्लिक करून खाली स्लाईड करायचा आहे. याचा एक्स्ट्रा व्हिडिओ करून घ्यायचा आहे. इथे एक्स्ट्रा व्हिडिओचं ऑप्शन आहे. व्हिडिओ आणि ऑडिओ सेपरेट करून घ्यायचे आहे दोन्ही पण. आता आपण बीट लावून घेऊ. तर मित्रांनो, आपण शिवम भाईचे व्हिडिओ बनवत आहेत, त्याआधी आपण काय करू, सॉन्गमध्ये बीट ॲड करून घेऊ. तुम्हाला पहिला बीट सांगून देतो. तर मित्रांनो, पहिला बीट मार्क आठ सेकंदासमोर पंधरा फ्रेम रेट पशी आहे. सॉन्गवर टच करून बीट्सवर जाऊन इथे ॲड बीट करून घ्यायचा आहे. मार्क नऊ सेकंदाच्या अलीकडे पंचवीस फ्रेम फ्रेम रेटवर आहे मित्रांनो. तिसरा बीट मार्क एक मिनिट सांगतो, नऊ सेकंदाच्या नंतर पंधरा फ्रेम रेट पशी आहे. आणि चौथा बीट मार्क अकरा सेकंदाच्या अलीकड वीस फ्रेम रेटवर आहे. आणि लास्टचा बारा सेकंदाच्या अलीकडे आहे पंचवीस फ्रेम रेटवर. अशा प्रकारे सगळं सर्व बीट आपले ॲड झाल्याच्यानंतर सर्व बीट ॲड झाल्याच्यानंतर फोटोवर क्लिक करून खाली स्लाईड करायचं आहे आणि रिप्लेसमेंट या ऑप्शनवर जाऊन आपला फोटो घ्यायचा आहे. मित्रांनो, फोटो घेतल्यानंतर झूम करून घ्यायचा आहे फोटोच्या बरोबर. तर आपण स्प्लिट करून घेऊ फोटो. बीट मार्कवर बीट मार्कवर यायचं आहे. फोटोवर टच करून स्प्लिट करायचं आहे. मी स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो, सगळे सगळे इमेजेस स्प्लिट केल्याच्यानंतर मित्रांनो दोन नंबरच्या इमेजेसवर टच करून ॲनिमेशनवरती जाऊन इथं रोटेशन ओपनिंग म्हणून एक इफेक्ट बघायला भेटेल, ॲनिमेशन बघायला भेटेल, ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर दोन नंबरच्या फोटोवर क्लिक करून ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोवरती जायचं आहे. इथं स्लाईड करून टेक टू नावाचे इफेक्ट आहे, ॲड करून घ्यायचा आहे. ॲड झाल्याच्यानंतर राईट करून वरच्या इमेजवर क्लिक करून ॲनिमेशनवरती जायचं आहे. कॉम्बोवरती गेल्यावर दोन नंबरचे इफेक्ट बघायला भेटेल, पॉपिंग कॅन्डी म्हणून कॅन्डी म्हणून हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. लेंथ वाढून घ्यायची आहे. चार नंबरच्या इमेजवर टच करायचं आहे. ॲनिमेशनवरती जाऊन इथे अनफोल्ड इफेक्ट आहे, ॲड करून घ्यायचा आहे. ॲड झाल्याच्यानंतर ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर आपल्याला व्हिडिओ इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे. दोन नंबरच्या फोटोजवळ येऊन व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. स्लाईड करून स्प्लिट इफेक्टवरती जायचं आहे. स्प्लिटवरती जाऊन मिरर थ्री या नावाने इफेक्ट मिळेल, हे ॲड करून घ्यायचं आहे. मिरर थ्री इफेक्ट ॲड केल्याच्यानंतर ॲडजस्टवरती जाऊन याचा व्हर्टिकल बरोबर करून घ्यायचा आहे आणि आपण व्हर्टिकल बरोबर केल्याच्यानंतर राईट करायचं आहे. लेंथ करून घ्यायची आहे आणि राईट करायचं आहे. चार नंबरच्या फोटोपाशी येऊन बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. बॉडी इफेक्ट ट्रेंडिंगवरची इफेक्ट बघायला भेटेल.
हिल फायर हिल फायर या नावाने इफेक्ट बघा भेटेल. इथे हिल फायर इफेक्ट आहे, हे ॲड करून घ्यायचं आहे आणि याची लेंथ व्हिडिओ फोटो इतकी करून घ्यायची आहे. पाच नंबरच्या फोटोपाशी येऊन बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. ट्रेंडिंगमध्येच अनफाय अनडायरेक्शन मुवमेंट इफेक्ट बघायला भेटेल, ॲड करून घ्यायचा आहे. ॲड झाल्याच्यानंतर एक नंबरच्या इमेजेसपाशी यायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टवरती जाऊन ट्रेंडिंगमध्येच इफेक्ट बघायला भेटेल, एक्स ग्लोनल या नावाने ॲड करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंटवरती जाऊन साईज ही स्पीड थोडी वाढून घ्यायची आहे, पंचेचाळीस ते त्रेचाळीस स्पीड राहू द्यायची आहे आणि याची लेंथ फोटो इतकी वाढून घ्यायची आहे. सहा सेकंदापाशी येऊन बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. बॉडी इफेक्टवरती जाऊन स्लाईड करून ग्लो लाईन्सवरती जायचं आहे. ग्लो लाईन्सवरती गेल्यावर थोडं खाली स्लाईड करायचं आहे आणि इथे एक इफेक्ट बघायला भेटेल आपल्याला, टोटेम फ्लेम या नावाने इफेक्ट बघायला भेटेल, ॲड करून घ्यायचा आहे आणि राईट करून बॅक लावायचं आहे आणि याची लेंथ एक नंबरच्या फोटो इथे करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरी शेअर या ऑप्शनवर क्लिक करून व्हिडिओ गॅलरी सेव्ह होण्यास सुरुवात होईल.